परसू काय हो.
इकडे या, इकडे या.
कालू, काय खातो तू? भूक लागली तुला? भूक लागली? तू जेवला नाही अजून? जेवला? तुला जेवायला नाही दिला? काय खाल्ला? भाकरी? भाकरी खाल्ली का?
कालू.
हो.
कालू.
तनू, तनू कुठे गेले? कुठे गेली? अरे तनू कुठे गेली? वाड्याला गेले.
काळू. परसू, परसू कुठे आहे? परसू, परसू. हम्म? काळू, काळू.
तुला खाऊ पाहिजे? काका गेला कामावर. काकाला पाठवू? आ?
फेमस कोण झाला? फेमस कोण झाला?
कालू जेवला का? जेवला? जेवला का तू? हा, जेवला का?
परसू शाळेत?
ये.
परसू कुठे गेलाय? काकू, काकू घरी आहे.
काका कुठे गेला काका? हा.
काका कुठे आहे काका?
ये ना काल. ए काल्या, काल्या ये ना इकडं. मांडीवर ये, मांडीवर ये, मांडीवर, मांडीवर ये ना.
काल्या, काल्या. हम्म. काळू, काळू, काळू.
परसू कुठे आहे? काकू, परसू, बापू, बाबू.
जेवला का काळू? काल्या कुठे काल्या?
काकू कुठे आहे? कुठे आहे? कुठे आहे?
कालू, काल्या.
परसू कुठे आहे? परसू
कुठे काका?
काकू, काकू कुठे गेले? अरे काकू.
काल्या. काळू कुठे काळू? हम्म? काय करतो रे काळू? काळू कुठे काळू? काळू काय करतो रे काळू?
काय की नाही आता? काय खाल्लं? काय खाल्लं?
ना आई कुठे गेली? आई, आई कुठे? आई
ती बघ, आई आली बघ, आई आली.
बॉटल मधलं पाणी पाहिजे, बिस्लरीचा.
नको नको नको, टोचू नको. काय रे, काय रे? होय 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 होय.